दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि शिवनीतीचा विचार डोळ्यासमोर ठेवून स्थापन झालेल्या स्वराज्य संग्राम संघटनेचा प्रथम वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सोलापुरातील इंद्रप्रस्थ हॉल, हेगडेवार रक्तपेढीजवळ, सोलापूर येथे साजरा करण्यात येणार आहे. तरी या मेळाव्यास महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यातून प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये स्वराज्य संग्रामच्या विविध भूमिकांवर विचार विनिमय करण्यात येणार आहे, तसंच मार्गदर्शन होणार आहे. ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्मारक अरबी समुद्रात उभारणं, मराठा आरक्षण, देशात समान नागरी कायदा लागू करणं, सारथी संस्थेची व्याप्ती वाढवणं, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळानं थेट कर्ज योजना सुरू करून किमान एक लाख रुपयांचं कर्ज द्यावं, यासह विविध विषयांवर चर्चा केली जाणार आहे. तरी राज्यभरातून सर्वांनी या मेळाव्यास उपस्थित राहावं असं आवाहन स्वराज्य संग्राम महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्थापन झालेल्या या संघटनेला येत्या पंधरा तारखेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि वर्षपूर्तीनिमित्त वर्धापन दिनाचा सोहळा सोलापूरमध्ये साजरा करण्यात येतोय. राज्यभरातून सर्व जिल्ह्यातून स्वराज्य संग्रामचे पदाधिकारी त्या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवरायांचं स्म आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये झालं पाहिजे, मराठा आरक्षणाचा विषय आहे, त्याचबरोबर समान नागरी कायदा या देशामध्ये लागू झाला पाहिजे अशा प्रकारची ही स्वराज्य संग्रामची भूमिका आहे. पासष्ट वर्षावरील शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू केली पाहिजे, किमान पाच हजार रुपये पेन्शन मिळालं पाहिजे अशाही प्रकारची भूमिका आहे. रायगडावरचं जे जगदीश्वराचं मंदिर आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार सरकारनं केला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला कर्जमाफीची घो घोषणा करून सरकार गेलं वर्षभर काही करत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे अशा प्रकारची देखील भूमिका आहे. अशा प्रकारचे काही प्रश्न हातात घेऊन स्व स्वराज्य संग्रामने गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्राच्या जवळपास वीस बावीस जिल्ह्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. पुढच्या काळामध्ये आम्ही संपूर्ण राज्यामध्ये स्वराज्य संग्रामचं काम उभं करू आणि समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी सकारात्मक भूमिका घेऊन स्वराज्य संग्राम महाराष्ट्रामध्ये काम करेल. त्या संदर्भातली अधिकची भूमिका आम्ही येत्या पन चौदा तारखेला सोलापूरमध्ये जो मेळावा होतोय त्याच्यामध्ये स्पष्ट करू. परंतु एवढंच आमचं म्हणणं आहे की अरबी समुद्रामध्ये जो पुतळा, स्मारक, पुतळा नव्हे, स्मारक उभं करण्याचं जे चाललेलं होतं त्याच्यासाठी लागणारं बजेट असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करून अनेक प्रकारच्या परवानग्या लागणार होत्या, त्याही सगळ्या परवानग्या मिळवून तिथे भूमिपूजन झालेलं आहे. मोदीजींच्या हस्ते भूमिपूजन होऊन आज जवळपास नऊ वर्ष उलटत आहेत. त्या ठिकाणी एकही दगड पडत नाही, म्हणजे एकही वीट त्या ठिकाणी रचली जात नाही. सरकारची इच्छाशक्ती या बाबतीमध्ये नेमकी काय आहे हे समजत नाही. छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद तर या सगळ्या सरकारमधल्या बसलेल्या लोकांना आणि विरोधकांनाही हवा आहे, परंतु विरोधकही याच्यावरती काही बोलत नाहीत आणि सरकारही हा प्रश्न पुढे का नेत नाही, तर सरकारला हा विषय सोडवायला भाग पाडू आणि महाराष्ट्रामध्ये हे जे छत्रपती शिवराय हे या देशाचं भूषण आहे, छत्रपती शिवराय हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, छत्रपती शिवरायांचं स्मारक मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये झालंच पाहिजे, याच्यासाठी हा लढा आम्ही राज्यामध्ये उभा करू.
यावेळी अध्यक्ष तानाजीराव शिंदे यांसह ज्ञानेश्वर जाधव, रामचंद्र शिंदे, गंगाधर गायकवाड, सागर गायकवाड आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.